दावीद आणि दाविदाबरोबरचे जे लोक होते ते दुसऱ्या प्रांतामध्ये युद्ध करण्यासाठी गेले. तेव्हा ते पत्नी आणि मुलांना घरीच सोडून गेले होते. परंतु जेव्हा ते माघारी आले तेव्हा त्यांची पत्नी आणि मुलं यांना लुटून नेण्यात आलं होतं. जे तुमचं आहे आणि ते तुमच्यापासून दूर गेलं आहे तर ते परत मिळण्यासाठी काय केलं पाहिजे? काय केल्याने तुम्हाला ते परत मिळेल असा प्रश्न जर केला तर दाविदाला माहीत होतं की काय केलं पाहिजे. पण ते करण्या अगोदर दाविदाने आपल्या आयुष्यात एका विषम परिस्थितीचा सामना केला, ती म्हणजे, चला पाहू काय आहे तिसऱ्या वचनापासून. दावीद व त्याचे लोक नगरात आले तेव्हा नगर जाळून टाकले आहे आणि त्यांच्या स्त्रिया व पुत्र व कन्या पाडाव करून नेल्या आहेत असे त्यांना दिसून आले. तेव्हा दावीद व त्याच्याबरोबरचे लोक गळा काढून एवढे रडले की त्यांना आणखी रडण्याची शक्ती राहिली नाही. दाविदाच्या दोन्ही स्त्रिया इस्राएलीन अहिनवाम व नाबालाची स्त्री कर्मेलीन अबिगैल ह्यांना पाडाव करून नेले होते. तेव्हा दावीद मोठ्या पेचात पडला, कारण लोक आपले पुत्र व कन्या ह्यांच्यासाठी शोकाकुल होऊन दाविदाला दगडमार करावा असे म्हणू लागले. पण दावीद आपला देव परमेश्वर याजवर भिस्त ठेवून खंबीर राहिला. विपरीत परिस्थिती आली यामुळे संकट उत्पन्न करणाऱ्या लोकांच्या कृत्यांकडे पाहून तुम्ही घाबरू नका, तुम्ही तेथेच राहा. मी पुन्हा सांगत आहे, परमेश्वराला जाणण्याच्या अगोदर तुम्ही संकटामधून जात असता व देवाला ओळखल्यानंतर देखील तुम्ही समस्येमधून जाल. पण यात काय फरक आहे असं विचाराल तर जेव्हा तुम्ही देवाला ओळखत नसताना समस्येमधून जात होते तेव्हा त्यातून तुम्हाला एकटंच जावं लागत होतं. पण जेव्हा देवाला ओळखल्यानंतर तुम्ही समस्येमधून जात असता तेव्हा त्यामध्ये तुम्ही एकटे राहत नाही, तर परमेश्वर देव देखील तुमच्यासोबत राहतो. जेव्हा गल्ल्याथाचा सामना करण्यासाठी दावीद सामोरा गेला तेव्हा तो काय बोलला ठाऊक आहे? तू तलवार आणि भाला घेऊन माझ्याशी लढण्यास येत आहे, परंतु मी तर जिवंत देव परमेश्वर याच्या नावाने येत आहे. युद्ध परमेश्वराचं आहे. युद्ध कोणाचं आहे? अरे युद्ध मी करत नाहीये, तर माझ्या बाजूने माझा परमेश्वर युद्ध करणार आहे. यानेच तर दाविदाला एवढं धैर्य प्राप्त झालं होतं. हेच मी सांगू इच्छित आहे. दुःख आणि संकटात असताना, अडचणीत आणि त्रासात, आजारात आणि विपत्तीमध्ये आलोचना करणाऱ्या लोकांपासून तुम्ही पळून जाऊ नका. तर काय करा, परमेश्वराला आपला आधार बनवून धैर्याने तुम्ही त्यांचा सामना करण्याचा प्रयत्न करा. दावीद पळून गेला नाही, तर त्याने धैर्याने त्यांचा सामना करण्याचा प्रयत्न केला. एक मिनिट थांबा, माझ्यावर दगडमार करण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात, पण याने आपली समस्या सुटणार नाही. ऐका, जसं तुम्ही आपली पत्नी आणि मुलं गमावले आहे तसं मी देखील गमावलेलं आहे. समस्या तुमची एकट्यांची नाही तर माझी देखील आहे. समस्या आपल्या सर्वांची आहे. आपली समस्या दूर होण्यासाठी केवळ एकच मार्ग आहे, आपण सरळ त्या देवाकडे जाऊया. चला. असं बोलून काय केलं पाहूया पुढे. दावीद अहीमलेखाचा पुत्र अब्याथार याजक ह्याला म्हणाला, एफोद माझ्याकडे आण. तेव्हा अब्याथाराने एफोद दाविदाकडे आणले. दाविदाने परमेश्वराला प्रश्न केला, मी ह्या टोळीचा पाठलाग करू काय? मी त्यांना गाठीन काय? परमेश्वरा, देवा, आमच्या कुटुंबाला कोणी नेलं माहीत नाही, कोणी त्यांची लूट केली आम्हाला ठाऊक नाही, त्यांनी आमचं नगर जाळून टाकलेलं आहे, आमचं जे काही होतं ते सर्व लुटून नेलं आणि त्यापेक्षा अधिक त्यांनी आमची पत्नी आणि आमच्या मुलांना घेऊन गेलेले आहेत. देवा, कोणी त्यांना नेलं माहीत नाही, कोणी त्यांची लूट केली ठाऊक नाही. काय आम्ही त्यांना गाठू शकू का? काय ते आमच्या हाती लागतील का? काय आम्ही आमची पत्नी आणि मुलांना परत आणू शकू का? असं दाविदाने कोणाला विचारलं? परमेश्वराला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमची समस्या कोणतीही असेल, ती कितीही गंभीर समस्या असेल, तुम्ही कृपया परमेश्वराकडे जाऊन प्रार्थना करत चला. संकटाच्या दिवशी तू मला हाक मार, म्हणजे मी तुला उत्तर देईन. प्रियांनो, माझ्या आयुष्यात बऱ्याचशा समस्या आल्या. या सेवेकार्यामध्ये अनेकशे संकट आले, अनेकशे धोके आले, कितीतरी अपमान आले. जितकेही अपमान झाले, जितकेही विरोध झाले, अडखळणं आले व कितीही निंदा झाली तरी देखील मी काय केलं तुम्हाला ठाऊक आहे? सरळ ज्याने मला पाचारण केलं त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरणापाशी जाऊन मी माझी समस्या प्रार्थनापूर्वक परमेश्वराच्या हाती सोपवून दिली. एवढीच गोष्ट माझ्या आयुष्यात मी केली आहे. तेव्हा त्या देवाने मला समाधान दिलं. समाधान याचा अर्थ आहे, पहिलं आहे उत्तर आणि दुसरं आहे शांती दिली. उत्तर देणारा देव आपल्याला पहिलं काय देतो? तो आपल्याला शांती देतो. दाविदाने परमेश्वराकडे जाऊन विचारलं, देवा, मी माझ्या लोकांना परत मिळवेल काय? काय माझे लोक परत मला मिळतील? असं बोलल्यावर देव दाविदाशी बोलला, दाविदा हिम्मत धर, मी परत तुला तुझे गमावलेले सर्व पुत्र आणि कन्या तुला प्राप्त होतील. हे अभिवचन देवाने दाविदाला दिलं.
पहा वचनात, त्यांचा पाठलाग कर, तू खात्रीने त्यांना गाठशील व सर्वांना सोडवून आणशील. तेव्हा दावीद आपल्या बरोबरची सहाशे माणसे घेऊन बसोर नाल्यापर्यंत जाऊन पोहोचला. तेथे काही लोक मागे पडले व ते तेथे राहिले. दावीद व चारशे लोक यांनी पाठलाग चालवला. बाकीचे दोनशे लोक एवढे थकून गेले होते की त्यांना बसोर नाल्यापलीकडे जाता येईना. आमच्याच्याने होणार नाही असं बोलून दोनशे लोक तेथेच थांबले. दावीद व चारशे लोक ह्यांनी पाठलाग चालवला. बाकीचे दोनशे लोक एवढे थकून गेले होते की त्यांना बसोर नाल्यापलीकडे जाता येईना. त्या लोकांना मैदानात एक मिस्री पुरुष आढळला. त्याला त्यांनी दाविदाकडे नेले. त्यांनी त्याला भाकर दिली, ती त्याने खाल्ली आणि त्याला त्यांनी पाणी पाजले. आणखी त्याला अंजिराच्या ढेपेचा एक तुकडा व दोन खिसमिसांचे घड दिले. ते खाऊन तो ताजा तवाना झाला, कारण तीन दिवस व तीन रात्री त्याने भाकर खाल्ली नव्हती की तो पाणी प्याला नव्हता. कृपया ऐका, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या मुलांना घेऊन जाण्यात आलेलं होतं. त्यांच्या कुटुंबातील प्रियजनांचं काय झालं माहिती नव्हतं. काय झालं काही माहिती नसल्यामुळे ते अतिशय दुःखामधून आणि व्याकुळ होऊन चाललेले असताना, जेव्हा अतिशय दुःखामध्ये ते चाललेले होते, मैदानात पडलेला एक पुरुष त्यांना दिसून आला. आणि तो व्यक्ती यहुदी नव्हता, इब्री नव्हता, तर तो मनुष्य कोण होता? तो मिस्री होता. एक मनुष्य मैदानात पडलेला त्यांना आढळला. बायबल सांगतं, आपल्या भावाचं एखादं गाढव, बैल किंवा मेंढरू पडलेलं दिसेल, जेव्हा ते तुला दिसेल तेव्हा तू त्याच्यावर आपली जी दया आहे ती दाखव. दाविदाने काय केलं तुम्हाला माहीत आहे. या वेळेला तो स्वतःच दुःखात असताना, तो कष्टांमध्ये होता, व्याकुळ झाला होता, हृदय वेदनेने भरलेलं होतं, तरीही जेव्हा प्रवासात चाललेले असताना एक मनुष्य मैदानावर पडलेला दिसला तेव्हा त्याची काळजी करण्याची गरज होती का? तुम्हीच सांगा प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या जीवनाच्या प्रवासात आपण कष्टांतून जात असतो. आपल्या आयुष्यामध्ये समस्या असतात, आर्थिक अडचणी आणि संकटं असतात, आजार आणि क्लेश येत असतात, कौटुंबिक समस्या येत असतात. पण कृपया लक्ष द्या, या आत्मिक प्रवासामध्ये कोणी निसहाय्य आणि निराधार असा कोणी तुम्हाला दिसला तर ख्रिस्ताची प्रीती व त्याची दया दाखवण्याच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. ते स्वतः संकटातून आणि दुःखातून चाललेले असताना एक मनुष्य जेव्हा मैदानामध्ये पडलेला त्यांना दिसून आला तेव्हा त्याच्याकडे लक्ष देण्याची वेळ नव्हती, लक्ष देण्यासारखी परिस्थिती त्यांच्यात नव्हती, त्याची काळजी घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नव्हता. प्रियांनो, ते स्वतः दुःख आणि संकटात होते तरी देखील प्रियांनो, दाविदाने नियमशास्त्र चांगलं वाचलेलं होतं, नियमशास्त्र त्याला चांगलं ठाऊक होतं. तीन दिवस आणि तीन रात्र ज्याने काहीच खाल्लं नव्हतं अशा मनुष्याला त्यांनी आधार दिला, त्याला त्यांनी भाकर दिली, त्याला ताकद येईल अशा प्रकारे त्यांनी मदत केली. पहा त्यांनी त्याच्यासाठी काय केलं. आणखी त्याला अंजिराच्या ढेपेचा तुकडा व दोन खिसमिसांचे घड दिले, ते खाऊन तो ताजा तवाना झाला.
कारण तीन दिवस व तीन रात्री त्याने भाकर खाल्ली नव्हती की तो पाणी प्याला नव्हता. दाविदाने त्याला विचारले, तू कोण, कोठला? त्याने म्हटले, मी एक मिस्री तरुण पुरुष असून एका अमालेकी मनुष्याचा दास आहे. आज तीन दिवस झाले मी आजारी पडलो म्हणून माझा धनी मला सोडून गेला. प्रियांनो, तो सांगत आहे, मी मिस्री आहे, परंतु मी एका अमालेकी मनुष्याचा दास आहे. तीन दिवसांपूर्वी आम्ही याच मार्गाने गेलो. त्या वेळेत जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा माझ्या धन्याने काय केलं की त्याने मला येथेच सोडून तो निघून गेला. अमालेकी लोकांची मानसिकता अशी आहे. मग इस्रायल लोकांची मानसिकता काय आहे माहीत आहे? जे आजारी पडलेले आहेत त्यांच्यावरती दया दाखवून त्यांची काळजी घेणं ही इस्रायल लोकांची मानसिकता आहे. याचं कारण म्हणजे हा परमेश्वराचा स्वभाव आहे, त्याचं नेचर आहे. लक्षात आलं का? त्या अमालेक्याने जेव्हा आपल्या दासाला मैदानामध्ये सोडून निघून गेला तेव्हा देवाच्या मनासारखा असणारा दावीद त्याने काय केलं? त्या मनुष्याची काळजी घेऊन त्याला पोटभर अन्न खावयास दिलं, त्याला खिसमिस दिली, त्याला पिण्यास पाणी दिलं. तो ताजा तवाना झाल्यावर विचारलं, तू कोण आहेस? तेव्हा तो बोलला, मी एक मिस्री तरुण असून एका अमालेकी धन्याचा मी दास आहे. मी आजारी पडलो यामुळे माझा धनी मला येथेच सोडून निघून गेला. तेव्हा दाविदाने त्याला विचारलं, मी एक गोष्ट तुला विचारू इच्छित आहे, काय तू सांगशील का? तो बोलला, विचारा. मला सांग, कोणी आमच्या नगरात येऊन आमच्या नगरावर हल्ला करून आमच्या पत्नी आणि मुलांना लुटून नेलेलं आहे, काय तू त्यांना पाहिलं आहेस का? असं विचारल्यावर तो म्हणाला, त्यांना मी पाहिलं म्हणजे काय? तुझ्या नगरामध्ये येऊन तुझ्या नगराला जाळून ज्यांनी तुझी पत्नी आणि मुलांना घेऊन गेले त्या ग्रुपमध्ये मी देखील होतो. मी कोण आहे? त्या ग्रुपमधला मीही एक व्यक्ती आहे. तुझी पत्नी आणि तुझ्या मुलांना कोण घेऊन गेलेलं आहे मी ॲड्रेस सहित सर्व पत्ता तुला दाखवेल, चल. हे बोलून ज्या व्यक्तीला त्या मैदानात दया मिळाली तो व्यक्ती दाविदाला आणि दाविदाच्या सोबतच्या चारशे लोकांना घेऊन त्यांना दाखवून दिलं. काय दाखवलं? चला आपण पाहूया. चौदाव्या वचनापासून पहा. आम्ही करेथ्यांच्या दक्षिण प्रांतावर, यहुदाच्या प्रांतावर व कालेबाच्या दक्षिण भागावर स्वारी केली आणि सिकलाग आग लावून जाळून टाकले. सिकलागमध्ये म्हणजे जेथे दावीद राहत होता त्याच नगराला त्यांनी जाळून टाकलं. पत्नी आणि मुलांना तेथूनच घेऊन गेले. आता तो दास सांगत आहे, आम्हीच त्या सिकलाग नगराला आग लावून ते जाळून टाकलं.
म्हणजे आता खरं तर दाविदाने कोणावरती दया दाखवली आहे सांगा? कुणावर दाखवली? आपल्या शत्रूच्या प्रती परमेश्वराचं प्रेम त्याने दाखवलं. दाविदाने विचारलं, आमची पत्नी आणि मुलांना कोण घेऊन गेलं आहे? आमच्याच लोकांनी, आम्हीच नेलं होतं, माझेच लोक घेऊन गेले. तुझे लोक कोठे राहत आहेत? चल, मी तुला त्यांच्याकडे घेऊन जातो, चल. पहा सोळाव्या वचनापासून तो त्याला तेथे घेऊन गेला. तेव्हा त्याला असे दिसले की लोक जमिनीवर चोहोकडे पांगून खाऊन पिऊन मजा करीत आहेत, कारण त्यांनी पलिष्ठांच्या प्रांतातून व यहुद्यांच्या प्रांतातून पुष्कळ लूट आणली होती. तेव्हा त्या दिवसाच्या संध्याकाळपासून दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळपर्यंत दावीद त्यांचा संहार करत राहिला. त्यांच्यापैकी चारशे तरुण पुरुष उंटावर स्वार होऊन पळून गेले होते. त्यांखेरीज एकही मनुष्य वाचला नाही. अमालेकी लोकांनी पाडाव करून नेलेल्या सर्वांना दाविदाने सोडवले व आपल्या दोन्ही स्त्रियाही सोडवल्या. लहान थोर, कन्या, पुत्र, लूट वगैरे जे काही ते घेऊन गेले होते त्यांतले त्यांना परत मिळाले नाही असे काहीच नव्हते. दाविदाने ते सर्व परत आणले. सर्व गौरव परमेश्वरालाच मिळत राहो. खरं तर दाविदाने आपलं सर्व काही गमावलेलं होतं. आता रडण्याची ताकद राहिली नव्हती एवढा तो रडलेला होता. अशी त्याची समस्या होती. आज आपल्यात कुणी आहेत का? आज माझ्यात रडण्याची ताकद राहिली नाही एवढा मी रडत आहे, कारण माझी समस्या एवढी गंभीर आहे. कोणाला सांगितली तरी ती समस्या माझी दूर होणार नाही. तर मग ऐका, रडण्याची ताकद राहिली नाही एवढं जर तुम्ही आज रडत असाल तर, किंवा अशा समस्येतून तुम्ही जात असाल तर तुम्ही काय केलं पाहिजे माहितीये? तुमचं ते जे रडणं आहे ते माझा प्रभू येशू ख्रिस्त याच्या चरणापाशी जाऊन ते तुम्ही रडा. तेव्हा देव काय करेल? आज जे काही तुमच्या हातातून गेलेलं आहे ते पुन्हा एकदा तुमच्या हातात तो आणून देईल. एवढा महान तो परमेश्वर आहे. जे दूर गेलेले आहेत, जे वेगळे गेले आहेत, जे तुमच्या नजरेआड झालेले आहेत, त्या तुमच्या लोकांना पुन्हा एकदा तुमच्याकडे घेऊन येणारा महान असा परमेश्वर माझा प्रभू येशू ख्रिस्त आहे. हे सर्व कसं शक्य झालं सांगा? दावीद ज्याने आपले सर्व कुटुंब गमावलं होतं ते त्याला पुन्हा मिळालं, याचं कारण सांगा. त्याने जी दुसऱ्यांवरती दया दाखवली. प्रिय भावांनो व बहिणींनो, आपल्या आत्मिक प्रवासामध्ये आपण ममता म्हणजे दयाळूपणा दाखवण्याचा स्वभाव कधीच सोडू नये. तुम्हाला जेव्हाही एखाद्यावर दया दाखवण्याची संधी मिळेल तेव्हा प्रत्येक वेळी तुम्ही दया दाखवा. तुम्ही जो इतरांप्रती चांगुलपणा दाखवणार, जी दया तुम्ही इतरांविषयी दाखवाल, तीच एक दिवस पुन्हा तुमच्या जीवनात परत येईल हे सत्य विसरू नये. त्या दिवशी दाविदाने मैदानात पडलेल्या त्या मनुष्याची काळजी का घेतली माहीत आहे? नियमशास्त्रात सांगितलं आहे प्रियांनो, कोणाचं गाढव, बैल किंवा मेंढरू जर कुठे पडलेलं असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून जाऊ नका, तर काळजी घ्या.
अशा प्रकारे परमेश्वराने नियमशास्त्रात आज्ञा देऊ केली आहे. यामुळेच दाविदाने कष्टांमधून जात असताना स्वतः त्याची परिस्थिती चांगली नव्हती तरी देखील त्याने परमेश्वराच्या वचनाकडे दुर्लक्ष केलं नाही. आपल्या जीवनात आपण कष्टांमधून, दुःख आणि त्रासांमधून जात असलो तरी देखील जर तो पवित्र आत्मा तुमच्यात आहे तर निश्चितच तुम्ही अनेक लोकांच्या प्रती आपली दया दाखवत राहाल. जर तुम्ही इतरांवरती दया कराल तर माझा परमेश्वर तुम्हावर देखील दया करेल. माझ्या देवाने दया करावी असं बोलणारे कुणी आहेत तर प्रार्थना करणार का? पवित्र परमेश्वर देवा, हे परमेश्वरा, जर आमच्यामध्ये तुझा आत्मा आहे तर त्या आत्म्याचं फळ ममता किंवा मग दयाळूपणा आहे, कठोरपण नाहीये, निर्दयता नाहीये. तर देवा, दया दाखवून आम्ही जगू शकू. जेव्हा दाविदाच्या जीवनात कष्ट आले, जेव्हा तो अश्रूंमधून चाललेला होता, दूरवरपर्यंत जेव्हा त्याचं कुटुंब दिसून येत नव्हतं, हे परमेश्वरा, जेव्हा त्याचे लोक त्याच्यापासून दूर झाले, त्याचं सर्व काही जेव्हा लुटून घेऊन जाण्यात आलं, देवा त्याने प्रार्थना केली, त्याने विनवणी केली. देवा तुझ्या समोर येऊन त्याने आपली समस्या तुला सांगितली. बापा, आज आमच्यामध्ये जे कोणी ज्या कोणत्या समस्येमधून चाललेले आहेत त्या समस्येचं समाधान प्रार्थना आहे. तुझ्या सानिध्यात त्यांनी प्रार्थना केली तर जे काही त्यांनी गमावलं आहे किंवा गमावणार आहेत, ते पत्नी असतील किंवा मग मुलं असतील, देवा त्यांनी गमावू नये तर पुन्हा त्यांना आणून परत त्यांना मिळवून देणारा तू महान असा परमेश्वर आहेस. देवा, प्रार्थनेद्वारे तू अद्भुत कार्य करतोस. परमेश्वर देवा, आमच्या आत्मिक प्रवासामध्ये आमच्या आजूबाजूला ज्यांच्यावर दया करण्याची गरज आहे त्यांना आम्ही तुझी दया दाखवावी असं मन तू आम्हाला दे. ममतेने आणि कृपेने आमचं हृदय तू भर. दाविदाने जी दया दाखवली ती त्याचं कुटुंब परत मिळण्यासाठी सहाय्यक ठरली. देवा, तसंच आमच्या जीवनात देखील जी दया आम्ही प्रकट करतो ती आमच्या जीवनामध्ये तू आमच्यावर महान दया करावी यासाठी कारण ठरतं. दया करा म्हणजे तुम्हावर देखील दया करण्यात येईल. देवा, तुझी दया मिळविण्याकरिता आम्ही इतरांवर दया दाखवली पाहिजे, दुसऱ्यांवर ममता केली पाहिजे. अशा दयेचा स्वभाव आम्हातील प्रत्येकाला तू दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
आमचा पत्ता Calvary, post box number तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.